आज आपण एक वेगळं असं meditation ऐकणार आहोत. बेसिकली संवाद कौशल्य किंवा कम्युनिकेशन स्किल आपलं वाढण्याकरता म्हणून हे meditation आपल्याला मदत करणार आहे. कारण गंमत अशी आहे की communication स्किल म्हटल्यानंतर फक्त काही तुम्हाला जाऊन भाषण द्यायचं आहे किंवा तुमचं प्रॉडक्ट विकायचं आहे किंवा बिझनेस मीटिंग करायच्या आहेत ह्याकरताच फक्त communication स्किल लागतं अशातला भाग नाही. तर रोज आपल्या कुटुंबामध्ये राहताना, रोज ऑफिसमध्ये किंवा तुमच्या करिअरमध्ये अनेक बाबतीमध्ये हे कम्युनिकेशन स्पष्ट असणं हे गरजेचं आहे. पण जर कम्युनिकेशन करण्यासंबंधी आपल्या मनात भीती असेल, गोंधळ असेल, काय कम्युनिकेट करावं, कसं करावं, कसा संवाद साधावा, आपण बोलल्यावर काही प्रॉब्लेम होणार नाही ना, असं जर सतत टेन्शन असेल, स्वतःविषयीची शंका असेल, स्वतःचं मत व्यक्त करण्याची भीती वाटत असेल, तर अर्थातच आपल्याला सातत्याने मनामधले विचार स्पष्टपणे लोकांपर्यंत पोचवायला खूप त्रास होईल. आणि म्हणून स्वतःचं संवाद कौशल्य वाढवण्याकरता म्हणून हे खास meditation तुमच्यासाठी. नेहमीप्रमाणेच एका जागी बसा, डोळे मिटा आणि मन एकाग्र करून हे meditation ऐका. अगदीच तुम्हाला बसणं शक्य नसेल तर झोपून ऐकता. अगदी रात्री झोपताना सुद्धा ऐकलं तरीही हरकत नाही. ऐकता ऐकता झोप लागली तरीही चिंता करू नका. meditation च्या फ्लोमध्ये पुढे पुढे जात राहा. एकदा सुरू केलेलं meditation शेवटपर्यंत नक्की ऐका. मन एकाग्र करण्यासाठी आपण आता श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करूया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. शांत शांत शांत, relax relax relax. प्रत्येक चक्राचं आपण क्लिन्झिंग आणि बॅलन्सिंग करणार आहोत आपलं संवाद कौशल्य वाढण्याकरता, संवाद कौशल्य व्यवस्थित करण्याकरता लागणारी मानसिकता येण्याकरता आपण हे meditation करणार आहोत. प्रत्येक चक्राचं स्थान मी तुम्हाला सांगेन.
जर तुमच्या लक्षात आलं डोळे मिटून तर तिथेच लक्ष केंद्रित करा, नाही तर meditation मध्ये पुढे पुढे जात राहा. पहिलं चक्र आहे मुलाधार चक्र. पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागेमध्ये असणारं मुलाधार चक्र. हे मुलाधार चक्र माझं संवाद कौशल्य वाढण्याकरता लागणारा आत्मविश्वास मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून आपलं मत जे आहे ते व्यक्त करण्याची वाटणारी भीती, आपण बोललेलं कुणाला आवडेल की नाही याबाबत जाणवणारी चिंता, आपलं मन मोकळं करण्यामध्ये वाटणारी अस्थिरता, चंचलपणा, भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत सहजपणे आपलं मन मोकळेपणाने मांडण्याकरता लागणारी नम्रता, सुरक्षितता, शांतता, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. माझं कम्युनिकेशन स्किल वाढण्यासाठी लागणारी मानसिकता मला येण्याकरता हे मुलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये काही बोलायचं म्हटलं की जाणवणारं दडपण, नक्की आपल्याला काय बोलायचंय ते न कळल्यामुळे मनावर जाणवणारं दडपण, त्यामुळे जाणवणारी निराशा, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत मोकळेपणा, नैसर्गिकपणा, ठामपणा, धैर्य या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मुलाधार चक्र संवाद कौशल्य येण्याकरता लागणारी विचारधारा मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये सतत असणारी धोक्याची भावना, त्यामुळे जाणवणारी असुरक्षितता, नक्की काय बोलायचे ते न कळल्यामुळे मनामध्ये जाणवणारी अस्थिरता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, स्वस्थता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत बेंबीच्या खाली 2 इंचावर असणाऱ्या स्वाधिष्ठान चक्रावरती. हे स्वाधिष्ठान चक्र संवाद व्यवस्थित साधता येण्याकरता लागणारा आत्मविश्वास मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून आपल्या बोलण्याची वाटणारी लाज, आपल्याला नीट बोलता येत नाही या विचाराने जाणवणारं असमाधान, आपण चुकीचं बोलतोय का याबद्दल वाटणारी खंत, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत आपण व्यवस्थित बोलू शकतो हा विश्वास, त्याकरता लागणारी विचारांची स्पष्टता, स्वतःविषयीचं समाधान, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे स्वाधिष्ठान चक्र संवाद व्यवस्थित साधता येण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून काहीही बोलण्याची इच्छा न झाल्याने जाणवणारा बधिरपणा, भीती, नाराजी, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांती, तृप्तता, उत्साह, समाधानी वृत्ती, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे स्वाधिष्ठान चक्र उत्तम प्रकारे संवाद करता येण्याकरता लागणारी विचारधारा मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःबद्दल असणारी खंत, आपल्या बोलण्याबद्दल वाटणारी भीती, त्यामुळे जाणवणारा घाबरटपणा, नाराजी, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत मी व्यवस्थित व्यक्त होणार हा विश्वास, त्याकरता लागणारा ठामपणा, समाधानी वृत्ती, हिंमत, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या खाली आणि नाभीच्या वरच्या बाजूला असणाऱ्या मणिपूर चक्रावरती. हे मणिपूर चक्र उत्तम प्रकारे संवाद साधता येण्याकरता लागणारा आत्मविश्वास मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या क्षमतेवरचा वाटणारा अविश्वास, स्वतःच्या बोलण्याविषयी वाटणारा अविश्वास, स्वतःविषयी वाटणारा कमीपणा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, स्वतःच्या विचारांविषयीचा आदर, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे मणिपूर चक्रा रोजच्या आयुष्यात संवाद साधण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या बोलण्याविषयी वाटणारी शंका, स्वतःच्या व्यक्त होण्याविषयी वाटणारी शंका, मनामध्ये स्वतःविषयी असणारा राग या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःच्या मतांविषयी आदर, त्याविषयी असणारी स्पष्टता, स्वतःवरचं नितांत प्रेम या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मणिपूर चक्र, संवाद साधण्याकरता लागणारी विचारधारा मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून आपण बरोबर बोलू की नाही याविषयी असणारी शंका, समोरचा माणूस ते योग्य प्रकारे घेईल की नाही ह्याची वाटणारी भीती, त्यामुळे मनावर येणारं दडपण या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत शांतता, आत्मविश्वास, आत्मसन्मान, इच्छाशक्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या मध्यभागी असणाऱ्या अनाहत चक्रावरती. हे अनाहत चक्र उत्तम प्रकारे संवाद साधण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये असणारा डळमळीतपणा, नक्की बोलू का नको या विचारांमध्ये फसल्यामुळे जाणवणारी अस्थिरता, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, इतरांविषयी प्रेम, समजूतदारपणा, मोकळेपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. उत्तम प्रकारे संवाद साधण्याकरता लागणारी विचारधारा मला येण्याकरता हे अनाहत चक्रा तुझ्या ऊर्जेमधून स्वतःवरचा अविश्वास, स्वतःविषयी वाटणारं दुःख, एकटेपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत समाधान, आपुलकी, सहजता, स्नेह या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे अनाहत चक्रा संवाद कौशल्य उत्तम करण्याकरता लागणारा आत्मविश्वास मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून अनेक वेगवेगळे विचार एकाच वेळी येत असल्यामुळे जाणवणारा चंचलपणा, निर्णय घेण्याची वाटणारी भीती, खंत या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःला समजून घेण्याची वृत्ती, त्याकरता लागणारा समजूतदारपणा, कृतज्ञता, क्षमा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्रावरती. हे विशुद्धी चक्रा संवाद उत्तम प्रकारे करता येण्याकरता लागणारा आत्मविश्वास मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनातलं बोलता न आल्यामुळे जाणवणारी घुसमट, मनामधला राग व्यक्त न झाल्यामुळे होणारी चिडचिड, संताप या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत बिनधास्तपणा, धाडसीपणा, निर्भयता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. उत्तम प्रकारे संवाद साधता येण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता हे विशुद्धी चक्रा तुझ्या ऊर्जेमधून बोलण्याची वाटणारी लाज, आपल्याला कोणी हसेल का याविषयी असणारी शंका, त्यामुळे वाटणारी भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयीचा ठामपणा, स्वतःला नक्की काय हवंय ते व्यक्त करण्याची लागणारी हिंमत, प्रांजळपणा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे विशुद्धी चक्रा संवाद उत्तम साधता येण्याकरता लागणारी विचारधारा मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या बोलण्याविषयी असणारी शंका, स्वतःच्या बोलण्याविषयी असणारी कमीपणाची भावना, त्यामुळे येणारा राग या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, चिकाटी, जिद्द या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करूया दोन भुवयांच्या मध्ये वरच्या बाजूला असणाऱ्या आज्ञाचक्रावरती. हे आज्ञाचक्र उत्तम प्रकारे संवाद साधण्याकरता लागणारा आत्मविश्वास मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये असणारा विचारांचा प्रचंड गोंधळ, त्यामुळे जाणवणारी चिंता, जाणवणारी अनिश्चितता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत एकाग्रता, स्पष्टता, दृढता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. मला बोलण्याकरता लागणारी मानसिकता येण्याकरता हे आज्ञाचक्रा तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या क्षमतेवरचा अविश्वास, त्यामुळे मनामध्ये जाणवणारी अस्थिरता, निर्णय घेण्याची वाटणारी भीती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत प्रत्येक गोष्ट मन लावून करण्याकरता लागणारी उत्साहाची भावना, त्याकरता लागणारी विचारांची स्पष्टता, निर्णय क्षमता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे आज्ञाचक्रा उत्तम प्रकारे संवाद साधण्याकरता लागणारी विचारधारा मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, त्यामुळे वाटणारी शंका, आपण बोलल्यामुळे काही निगेटिव्ह होणार नाही ना याबद्दल वाटणारी भीती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःला नक्की काय हवंय ते जाणून घेण्याकरता लागणारी जिज्ञासा, त्याकरता लागणारी शांतता, स्थिरता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत डोक्याच्या वरच्या बाजूला मध्यभागी असणाऱ्या सहस्रार चक्रावरती. हे सहस्रार चक्र उत्तम प्रकारे कम्युनिकेशन करता येण्याकरता लागणारी विचारधारा मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून भूतकाळात घडलेल्या आठवणींमुळे जाणवणारी निराशा, मागच्याला आपण बोललो होतो त्यामुळे जे घडलंय त्याच्यामुळे मनावर येणारं दडपण, त्या मागच्या सगळ्या आठवणी पुन्हा पुन्हा आठवून जाणवणारी व्याकुळता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत समाधान, तृप्तता, शांतता, स्थिरता, आनंद या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे सहस्रार चक्रा उत्तम प्रकारे बोलता येण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून भूतकाळातल्या गोष्टी आठवून जाणवणारा हताशपणा, अनुत्साह, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत निवांतपणा, समाधान, शांतता, स्थिरता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. हे सहस्रार चक्रा उत्तम प्रकारे संवाद साधता येण्याकरता लागणारी विचारधारा मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये जाणवणारा एकटेपणा, दुःख, निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत उत्साह, आनंद, धैर्य, दृढता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. अशा प्रकारे आपण आपल्या सातही चक्रांवरती लक्ष केंद्रित करून इहारा आणि अहिरा या बीजमंत्रांच्या सहाय्याने आपलं संवाद कौशल्य वाढवण्याच्या दृष्टिकोनातून नकारात्मक भावनिक ऊर्जा काढून टाकली आणि सकारात्मक भावनिक ऊर्जेचा स्वीकार केलाय. सो स्वतःच्या आतमध्ये डोकावा, स्वतःला बोलण्याविषयी नक्की का भीती वाटते ते बघा.
नक्की मागच्या कुठल्या स्मृतींमुळे हा सगळा परिणाम आपल्या मनावर झाला आहे त्याचा विचार करा आणि नियमितपणे हे meditation कमीत कमी 90 दिवस आणि जास्तीत जास्त तुम्हाला पूर्ण संवाद कौशल्य आलंय असं वाटेपर्यंत ऐकत राहा आणि स्वतःच्या आयुष्यामध्ये यश समृद्धी मिळवण्याकरता स्वतःच्या भूतकाळावरती, तिथल्या स्मृतींवर काम करा. धन्यवाद. Relax, relax, relax. शांत, शांत, शांत.